अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने शहरातील विविध भागात डेंग्यू प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येत आहे. या अंतर्गत पाईपलाईन हडको परिसरात शनिवार विशेष डेंग्यू मुक्ती मोहीम पार पडली. यावेळी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्वतः उपस्थित राहून नागरिकांना मार्गदर्शन केले. शहराचा झपाट्याने होणारा विस्तार आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेता प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचणे सहज शक्य नसते. त्यामुळे महापालिकेच्या वतीने डेंग्यू मुक्ती अभियान हाती घेण्यात आले असून नागरिकांनी आपल्या परिसरातील स्वच्छतेसाठी पुढाकार घेणे आवश्यक असल्याचं मत आयुक्त डांगे यांनी व्यक्त केले. फक्त पालिकेवर अवलंबून न राहता नागरिकांनी स्वतः पुढे येऊन आपल्या परिसरातील साचलेले पाणी दूर करणे, कोरडे दिवस पाळणे, झाडाझुडपांची सफाई करणे यांसारख्या कृतीत सहभाग नोंदवावा. असे केल्यासच आपण डेंग्यूसारख्या आजारांपासून बचाव करू शकतो, असे त्यांनी ठामपणे सांगितले. या अभियानात माजी नगरसेवक निखिल वारे, माजी नगरसेविका दीपाली बारसकर, माजी नगरसेवक बाळासाहेब पवार तसेच वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर आदी उपस्थित होते. माजी नगरसेवक निखिल वारे यांनी आयुक्त डांगे यांच्या कार्यशैलीचं कौतुक करताना सांगितले की डांगे हे कर्तव्यनिष्ठ अधिकारी असून ते फील्डवर उतरून स्वतः काम करत असल्याने कर्मचारीही प्रेरित होतात. त्यांच्या नेतृत्वाखाली आरोग्य विभागाचे हे अभियान अधिक प्रभावीपणे राबवले जाते. माजी नगरसेविका दीपाली बारसकर म्हणाल्या की महापालिकेच्या उपक्रमाला नागरिकांचा साथ लाभल्यासच डेंग्यूचा प्रादुर्भाव रोखता येईल. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळावा, साचलेले पाणी वाहते करावे आणि घरासभोवतालच्या परिसराची नियमित स्वच्छता करावी. हे उपाय सहज असून परिणामकारक आहेत. आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर यांनी यावेळी नागरिकांना डेंग्यूची लक्षणे, प्रतिबंधात्मक उपाय व तातडीच्या काळजीबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांनी पाण्याची साठवणूक करताना झाकण लावण्याचा, फुलपात्र दररोज रिकामी करण्याचा, जुन्या टायर, बादल्या यांमध्ये पाणी साचू न देण्याचा सल्ला दिलाय. यावेळी महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घरोघरी जाऊन औषध फवारणी केली, डेंग्यू विषयक माहिती पत्रके वितरित केली तसेच स्वच्छतेचे संदेश दिले. डेंग्यू विरोधात लढा सर्वांचा सहभाग आवश्यक आहे. महापालिकेच्या या उपक्रमास नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला असून इतर उपनगरांमध्येही लवकरच ही मोहीम राबवली जाणार असल्याची माहिती महापालिका प्रशासनाने दिली आहे. Dhumakul Maharashtra News साठी अहिल्यानगरवरून प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.